मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमर दादा आगे बढ़ो, सुजाता वहिनी आगे बढ़ो, भैरीच्या नावाने संतोष दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
त्यांचं औ- औचित्य साधून आमच्याकडे मान्यवर उदय पाटील, मांगले साहेब, आमचे मित्र संतोष मॅडम हे मांगले आणि हे सर्वजण आलेत. कसं आहे, गडहिंग्लजचा विकास आजपर्यंत बघितला, सुरुवातीला बाबासाहेब कुपेकरांनी केला, त्याच्या मागोमाग आता मुश्रीफ साहेब एवढ्या म्हणजे झपाट्यानं गडहिंग्लजचा विकास त्यांनी केला. पण आता दुसरे म्हणजे असं तालुक्याचा विकास आमच्या गडहिंग्लज तालुक्यापेक्षा फारच मागं आहे आणि त्यांच्या पाठीशी उभारणारे हे खंबीर सगळे युवा नेतृत्व, ते त्यांना आम्ही असं सपोर्ट केला पाहिजे, त्यांना निवडून आणलं पाहिजे आणि आपल्या ह्या शहराचा विकास आपण करून घेतला पाहिजे. आपणही त्यांना हक्कानं सांगितलं पाहिजे की आमचा हा भाग आहे किंवा आमचा हा तालुका आहे, आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे. आणि अशीच हक्काची लोकं आमच्याकडे आज आलेत आणि आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीत आमच्या पद्धतीनं सर्व काही मदत करू. आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम राहतील, एवढेच माझे दोन शब्द संपवतो.
अ, सुर्वे काका, आपण त्यांना पाठिंबा देण्याचं पाठिंबाचं कारण काय?
आजपर्यंत गडहिंग्लजचा जो सर्वांगीण विकास झाला आहे असं बघितलं की तर बरीच सत्ता येऊन गेले. त्या ठिकाणी राष्ट्रवादीमधून बाबासाहेब कुपेकरांनी पण भरपूर विकास केला. मुश्रीफ साहेब बघितले तर वैद्यकीय, रस्ते, शिक्षण या बाबतीत बराच पुढाकार किंवा बेरोजगार असतील तर कुठलाही व्यक्ती जाऊन त्यांच्याशी वैयक्तिक जर भेटला, काम झालं नाही असा कुठलाही विषय नाही, त्यांच्याकडनं काम होणारच. आणि असेच हे सगळे आता न- नवीन युवा त्यांच्या पाठीशी आहे आणि शंभर टक्के आम्ही पण त्यांच्याकडे अपेक्षा ठेवणार. एवढे दोन माझे भा- शब्द.
गडहिंग्लजचं जे राजकारण आहे ते भैरी रोड ठरवतं असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आपण जेव्हा पत्ते खेळत असतो तेव्हा पत्त्यात चार एक्के ज्याच्या हातात असतात त्याचा विजय निश्चित असतो. पण भैरी रस्त्याला आमचे पाच एक्के आहेत. एक आमचा विनोद लाखे, दोन नंदू पाटील, तीन वस्ताद, चार संदीप पाटील आणि पाच भरत कांबळे. ही एक्क ज्यांच्याकडे असतात त्यांचा विजय हा निश्चित असतो. आणि पाचीच्या पाची एक्क मिळून प्रभाग क्रमांक एक, दोन, तीनसाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत आणि शंभर टक्के त्यांचा प्रयत्न म्हणजे त्यांचा प्रयत्न म्हणजे एक विजयाचं एक हेच म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळं आमचं विजय हे शंभर टक्के आहे याची मी खात्री देतो. आणि पाचही जणांचा प्रयत्न, त्याबरोबर दयानंद पाटील आणि उदय पाटील म्हणजे पाच नाही सात एक्के झाले आणि एक्क्यावर एक्के म्हणजे दहीहंडी कसं फोडतोय तसं ही हंडी फोडणार आणि राष्ट्रवादीचा विजय होणार एवढंच सांगतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.